नमस्कार मित्रांनो, पी वाय क्यू प्रश्न आणि बार बार आलेले प्रश्न आहेत मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं, कमी टाइम जास्त प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपण सुरुवात केली वर्णमालेपासून. वर्णमाला, sandhi, नामाचे प्रकार, नामाचा लिंग विचार, वचन विचार, सामान्य रूप, विभक्ती विचार, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, समास, वाक्य पृथक्करण, त्याचबरोबर शब्दसिद्धी, शब्दशक्ती आणि वृत्ते. विषय संपला. इथं आपण शेवट करणार. प्रॉपर पहिल्यापासून आपण प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करायला वळू आपल्या प्रश्नाकडे मित्रांनो. पहिला प्रश्न आहे, भाषेचे एकूण किती प्रकार आहेत? भाषेचे एकूण किती प्रकार आहेत म्हणते मित्रांनो. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, नैसर्गिक भाषा आणि कृत्रिम भाषा हे दोन प्रकार आहेत. आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? आपल्या स्वाभाविक बोलण्याला काय म्हणतात? काव्य म्हणतात, नाट्य म्हणतात, गद्य म्हणतात का पद्य म्हणतात? तर मित्रांनो ऑप्शन नंबर तीन गद्य म्हणतात. कोणत्या लिपीस गांधारी लिपी म्हणून सुद्धा ओळखले जाते? कोणती लिपी गांधारी लिपी म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे, खारोष्टी लिपी. मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? मूळ शब्दाला काय म्हणतात म्हणते व्याकरणामध्ये? तर मित्रांनो प्रकृती असं म्हणतात. एखादा शब्द आहे, मूळ शब्द आहे, त्याला प्रकृती म्हणायचं आणि त्यात बदल झाला की विकृती म्हणायचं. म्हणून मूळ शब्दाला व्याकरणात काय म्हणतात? प्रकृती असे म्हणतात मित्रांनो, लक्षात ठेवायचं. खालीलपैकी कंठ्यवर्ण कोणता? कंठ्यवर्णावर लई जोर आहे बाबा. खालीलपैकी कंठ्यवर्ण कोणता? तर मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे, व हा दंतौष्ठ्य वर्ण आहे, थ हा दंत्य वर्ण आहे, फ हा ओष्ठ्य वर्ण आहे, तर ख हे कंठ्यवर्ण आहे आणि तेच आपलं ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर चार. छप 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 आपल्याला त्याच्यावर कमांड पाहिजे, कोणताही विषय विषय असो मग, ठीक आहे. बघता क्षणी आन्सर येणं महत्वाचं आहे. प्रश्न सुटायला वेळ लागायला लागणार नाहीत आपण, पण बघणं आन्सर येणं ह्या गोष्टी आहेत. गणितामध्ये आपल्याला खूप वेळ जाते, तिथंही आपल्याला काही ट्रिकवर लक्षात ठेवायचं आहे. जे प्रश्न येतात त्याला लवकर हँडल करणं म्हणजे काय याच्या काही ट्रिक आहेत. फॉर एक्झाम्पल निगेटिव्ह सिस्टीम नाही तर परत वेळ घ्यायचा नाही, त्याला एखाद्या वेळेस आपल्याला सोडून पुढे जाता पण येतं. पण जिथं निगेटिव्ह सिस्टीम आहे तिथं आपल्याला वेळ घ्यायची गरज नाही, त्याला सोडून पुढे जायचं. कारण आपण जरी थांबलो तर पर्याय नाही काही. म्हणून जिथं निगेटिव्ह सिस्टीम नाही म्हणजे आपण फक्त कोणताही प्रश्न सॉल्व्ह करा, जेवढे पडले तेवढे मार्क आपल्याला पडणार आहेत. तर आपल्याला एखादा प्रश्न स्किप करून पुढे जाऊन नंतर परत सोडवता येत आहे. पण निगेटिव्ह सिस्टीम असेल तर प्रश्न त्याच वेळेस का आहे आपल्याला विचार करून पुढे जायचं, परत त्याच्या वेळ घालायची आपल्याला गरज नाही. परंतु कोणताही प्रश्न असो आपल्याला कमी सेकंदात उत्तर आलं पाहिजे, याच्यासाठी स्पर्धा परीक्षा आहे, एक्झाम आहे. जास्त वेळ जाऊन उत्तर यायलंय उपयोग काय आहे? आणि म्हणून आपल्याला परपर काही सांगता आलं पाहिजे त्यातलं. माझ्यासोबत माझे काका, मामा, मावशी, बाबा असे सर्वजण देवळात आले होते. या वाक्यात काय म्हणते बघा, आकारांत अक्षरे किती आहेत? वर्ग कोमात असं अक्षर ओळखा म्हणाले ज्याच्या शेवटी आसवर आहे. आणि मग लक्षात ठेवायचे तुम्ही, मा मध्ये आहे, झ्यामध्ये आहे दोन, इथं होणार नाही, इथं होणार नाही, इथं इथं होत, इथं आहे, इथं आहे, इथंही आहे, इथं आहे, इथं पण आहे, हे एक आहे, एक दोन, इथंही, इथं होणार नाही, इथं अ आहे. ठीक आहे, काय फोक्याला वाटन इथं मा आहे मास्तर आ कसं म्हणायले, तर तसं नाही, त्या मा मध्ये आहे. ठीक आहे, इथं ळा मध्ये पण आहे, आ मध्ये पण आहे. किती जण झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. आणि मग ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. मित्रांनो आ कसं आहे बघा, हे ळा स्वर आहे आणि ळा मध्ये कोण आहे? आ. मग प्रत्येकाचं तसंच आहे बघा तुम्ही. प्रश्न का आहे, माझ्यासोबत माझे काका, मामा, मावशी, बाबा असे सर्वजण देवळात आले होते. या वाक्यात आकारांत अक्षरे किती आहेत? म्हणजे असे अक्षरे ओळखा ज्याच्यामध्ये आ स्वर आहे. मग किती आहेत मित्रांनो? बारा आहेत. ऑप्शन नंबर तीन. मराठी भाषेतील पहिला शिलालेख इसवी सन नऊशे त्र्याऐंशी मध्ये कोठे आढळला? आलेला प्रश्न मित्रांनो बघा ना, आणि सोपं उत्तर आहे श्रवण बेळगोळ येथे. कारण मित्रांनो जे प्रश्न आलेले आहेत शंभर टक्के रिपीट आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावर सराव करणं गरजेचं आहे. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य हे डॅश डॅश असते, काय असते? विधान असते. आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य म्हणते आणि वाक्याला पर्याय नाव आहे विधान. आपण म्हणतो ना सरळ विधान कर, विधान म्हणजेच वाक्य कर. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे. महाप्राण म्हणून पुढीलपैकी कोणती व्यंजने ओळखली जातात? महाप्राण म्हणून पुढीलपैकी कोणती व्यंजने ओळखली जातात? ठीक आहे, ह च्या उच्चाराची छटा असणार आहे. संपला विषय. पहिलंच ऑप्शन नंबर एक बरोबर. ज्याच्यामध्ये ह च्या उच्चाराची छटा आहे त्याला आपण महाप्राण म्हणून ओळखत असतो. ऑप्शन नंबर एक बरोबर आहे.
मराठी भाषेत एकूण डॅश डॅश वर्ण व डॅश डॅश स्वर आहेत. मग मराठी भाषेत एकूण बावन्न वर्ण व चौदा स्वर आहेत. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आला आहे? भाषा हा शब्द कोणत्या संस्कृत धातूवरून आलेला आहे? तर भाषपासून, भाषा हा संस्कृत भाषा संस्कृत धातूपासून भाषा हा शब्द बनलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे मित्रांनो. ऱ्हस्व स्वराऐवजी काय म्हणते बघा, ऱ्हस्व स्वराऐवजी दीर्घ स्वराचा उच्चार केल्यास डॅश डॅश फरक पडण्याचा संभव असतो. वाक्प्रचारात होणार नाही, ऐकण्यात होणार नाही, शब्दांच्या अर्थात शंभर टक्के बोलण्यात पण होणार नाही. लक्षात ठेवायचं काय म्हणणं म्हणणं काय आहे बघा, ऱ्हस्व स्वराऐवजी दीर्घ स्वराचा उच्चार केल्यास डॅश डॅश फरक पडण्याचा संभव असतो. ऱ्हस्व दीर्घ स्वर आहे तिकडे बघा, मी जर तुम्हाला म्हणलं पाणी, तर या पाणीचा हा अर्थ होतोय हात, पण मी जर तुम्हाला म्हणलं पाणी, तर या पाणीचा अर्थ होतोय जल. भगवान विष्णूच्या हातामध्ये सुदर्शन चक्र आहे बघा, आणि मग जर आपण पाहिलं तर त्यांना चक्रधारी म्हणतात, किंवा चक्र आहे पाणी तर ज्याच्या, चक्र पाणी आपण म्हणतो. मग चक्र आहे पाणी तर ज्याच्या म्हणजे चक्र आहे हातात ज्याच्या, मग पाणीतला तिथं वेलांटी पहिली आहे मित्रांनो. मग काय म्हणते बघा ना, प्रश्न काय आहे आपला, प्रश्न आहे इथं ऱ्हस्व वेलांटी आहे बघा, ऱ्हस्व आहे तर त्याचा अर्थ हात झालाय, आणि इथं दीर्घ वेलांटी आहे तर त्याचा अर्थ जल झालाय. मग ऱ्हस्व दीर्घनुसार त्या शब्दामध्ये फरक पडू शकते, मग शब्दांच्या अर्थात फरक पडते. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. म्हणून तर परीक्षेत प्रश्न येते चक्र पाणी, आणि मग त्याचा आपण जर विग्रह केला चक्र आहे पाणीत ज्याच्या, म्हणजे चक्र आहे हातात ज्याच्या, कळलं का? मग तिथं पाणीतला वेलांटी पहिली. अक्षर म्हणजे काय अर्थ सांगा म्हणते, अक्षर म्हणजे काय म्हणते हा? अंक होणार नाही, तोंडावाटे निघणारे ध्वनी, बर ठीक आहे, ध्वनीला लिहून ठेवल्या ते अक्षर बनतात. दोन्ही दिलंय पण नष्ट न होणारे म्हणता येईल आपल्याला. लक्षात घ्या काय म्हणणं इथं, ध्वनी मुळात अक्षरच आहेत. मी प ध्वनी उच्चारला, ध्वनी लिहून ठेवला की अक्षर बनतंय. मग लिहून ठेवल्यावर नष्ट होत नाही. फॉर एक्झाम्पल मी म्हणलं प, प हे अक्षर आहे पण हे नष्ट होत नाही म्हणून त्याला नष्ट न होणारे म्हणताय. उदाहरण जर पाहायला गेलं तर तोंडावाटे निघणारे ध्वनी यांना लिहून ठेवल्या ते अक्षरच बनतात. ठीक आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन घेऊ आपण. आवाजांच्या खुणाही म्हणता येतील त्यांना, पण एकदम प्रॉपर जर गेलं तर नष्ट न होणारे. क्षर म्हणजे नष्ट होणारे आणि अक्षर म्हणजे नष्ट न होणारे, आणि म्हणून नष्ट न होणारे कोण आहे? अक्षर आहे. व्यंजनाने शेवट होणे या अर्थी खालीलपैकी कोणता शब्द बरोबर आहे? व्यंजनाने शेवट होणे, ठीक आहे. व्यंजनांत, व्यंजनांत, व्यंजनात, व्यंजनामध्ये. मित्रांनो ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, व्यंजनांत. इकडे पाहायचं, शेवट होणे म्हणलं की त्याला असं लिहिलेलं असतं, आणि जर मध्ये म्हणलं, मध्ये जर मध्ये म्हणलं तर त्याला असं लिहिलेलं असतं. ठीक आहे, म्हणून काय आलंय? शेवट होणे, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. यस मित्रांनो लक्षात ठेवायचंय, खूप महत्वाचे प्रश्न आहेत, खूप छानपैकी सराव चालू आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. मित्रांनो ही सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या, फक्त सुरुवात आहे ही, पूर्ण सेटअप होस तर. एकदा सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या, डेली लाईव्ह, डेली रेकॉर्डेड, त्याचबरोबर ॲप, ॲपला पोलीस भरतीची वेगळी बॅच, तलाठीची वेगळी बॅच, वनरक्षक वेगळी बॅच, ग्रामसेवक वेगळी बॅच, आणि प्रत्येकाचा सिलेबस वेगवेगळा, आणि ते पण इतकं प्रॉपर विषय नाही. म्हणून मित्रांनो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा, शेअर करा, कारण खूप महत्त्वाचे प्रश्न इथून पुढे येणार आहेत. फक्त इथून हे जे चालू आहे का हे फक्त डेमो चालू आहे, आणि इतकं खतरनाक होईल लाईव्ह एकदम, म्हणजे जे टॉपिक तुम्ही म्हणता ते लाईव्ह होईल. थांबतो मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.